नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आता आलेली आहे कलिंगड घेऊन. सो आपल्या कलिंगडापासून आज मस्त असे तीन प्रकारचे ज्युसेस बनवायचे आहेत जे मुलांना खूपच आवडतील आणि झटकेपट बनतील सुद्धा, कारण उन्हाळा एवढा आहे की मुलांना काहीतरी थंडगार हवं असतं आणि त्यासाठी आपण बनवणार आहोत तीन प्रकारचे ज्यूस. आणि तुम्ही सुरुवातीलाच व्हिडिओच्या बघितलेलं आहे की आपण कुठल्या प्रकारचे ज्यूस बनवणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी तयारी करायला, अगदी थोडीशी. ते म्हणजे कलिंगड सर्वात पहिले आपल्याला कापा करून घ्यायचे आहेत, अगदी बारीक बारीक स्लाइस आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर मी सर्वात पहिले ते करून घेते आणि मग नंतर आपण ज्यूस पहिले सर्वात पहिले आपण कलिंगडाचा ज्यूस बनवून घेणार आहोत. आणि अगदी कमी साहित्यांमध्ये झटकेपट आणि मुलांना आवडेल असं, तर चला करायला घेऊया. सो कलिंगड आपल्याला घ्यायचं, हे मी आता अशा प्रकारे जे कापलेले आहे त्या प्रकारे कापून घ्या, म्हणजे पटकन होतात बारीक बारीक. आणि फक्त ह्या प्रकारे सुरी फिरवली की अगदी बारीक बारीक काप तयार होतात. याच्यातल्या जे बिया असतात ह्या आपल्याला मात्र थोड्याशा नंतर काढून घ्याव्या लागतील. आणि मग मी तीन जे एवढ्या आपल्याला बनवायचे आहेत आज रेसिपी, तीन प्रकारचे ज्यूस, तर तेवढं कलिंगड घेतलंय कापून. सो मिक्सरचं जार घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये कलिंगडाचे हे जे कापलेले आपण काप आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत, बिया मात्र काढून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी साखर, नाही टाकली तरीही चालेल, पण थोडीशी चव हवी म्हणून मग मी साखर टाकलेली आहे अगदी दोन चमचे. ह्याच्यामध्ये पुदिनाचे पत्ते अगदी जरूर टाका. आणि मग ह्याच्यामध्ये मी थोडंसं सैंधव मीठ टाकलेलं आहे. आणि हे सैंधव मीठ आपल्याला नॉर्मली मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतं. याच्यामध्ये टाकायचे आपल्या बर्फाचे तुकडे. पाणी वगैरे काहीही ॲड करायचं नाही, कारण ऑलरेडी आपलं जे कलिंगड असतं त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं. सो पाणी कुठल्याही प्रकारे ॲड करायचं नाही आहे. आणि मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला लावल्यानंतर बारीक करून घ्यायचं आहे. थोडं जास्त वेळ मिक्सरला ठेवा, म्हणजे तुकडे जे आहेत ते पूर्णपणे बारीक होतील. तुम्हाला थोडेसे आपले चंक्स जरी तोंडात आले तरीही चालतात. आणि मग सब्जा मी भिजत घातलेला होता ऑलरेडी, सो एक एक चमचा याच्यामध्ये मी सब्जा टाकलेला आहे. आणि मग आपण जो बनवलेला ज्यूस आहे तो याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. सो पुदिनाच्या पत्त्यांनी मस्त गार्निश करूया. वरतून छान अशी कलिंगडाची काप जी आहे ना मी अशी कापून लावते, म्हणजे छान रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला एक फील येईल जरी घरी बनवलेलं असलं तरी. आणि छान असं ज्यूस झालेलं आहे रेडी. सो हे summer drink जे आहे उन्हाळ्यामध्ये आता अतिशय उपयुक्त आहे आणि नुसतं कलिंगड खाण्यापेक्षा अशा प्रकारचं ज्यूससुद्धा आपण बनवू शकतो. तो छान असं ज्यूस झालेलं आहे रेडी. तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि आता पुढची व्हिडिओ आपण करणार ते म्हणजे मोहब्बत का सरबत. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला लागणार आहे कलिंगडाचे काप. तर मी हातानेच काय करते, रवी घेतलेली आहे हातात आणि त्याच्याने मी असे स्मॅश करून घेते जेणेकरून त्याच्यातला ज्यूस निघेल. याच्यामध्ये टाकलेला आहे आपण सब्जा आणि रोज सिरप टाकायचं आहे आपल्याला.
याच्यामध्ये जाणार आहेत बर्फाचे तुकडे, आईस क्यूब्स टाकायचेत आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे थंडगार असं दूध. मिक्स करायचे. छान असं सरबत झालेलं आहे आपलं रेडी. याची कल्पनाही करू शकत नाही, एवढं सुंदर लागतं. मुलांना तर खूपच आवडतं आणि करून बघा, अतिशय सुंदर होतं. अगदी उन्हाळ्यासाठी उपयुक्त असं हे सरबत आहे, छानच होतं अगदी. सो आपला मोहब्बतचं सरबत झालेलं आहे रेडी. चला बघूया टेस्ट कशी लागते. अगदी सोपी पद्धत आहे आणि टेस्टला तर एकदम भारी लागतो, एवढा सुंदर लागतो ना की बस रे बस. सो कलिंगडापासून आपण हा सुद्धा एक पदार्थ ज्यूस आणि जे समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला अतिशय उपयुक्त आहे अशा प्रकारचं हेल्दी ड्रिंक आहे. सो मुलांनाही हे रोज सिरप वगैरे असल्यामुळे मुलांना अतिशय आवडतं, तर त्यामुळे नक्की करून बघा. एक नंबर. सई,
काय बनवलंय मम्मी?
मोहब्बत का शरबत
वाव, खूप मस्त आहे.
आवडला? तिसरं आपण सरबत बनवणार आहोत ते म्हणजे आपल्याला बनवायचे कलिंगड मोहितो. सो watermelon mojito बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचे पुन्हा काप आपल्याला घ्यायचे कलिंगडाचे जे केलेले होते ते. याच्यामध्ये जर बी वगैरे असेल तर ती मात्र नक्की आठवणीने काढून टाका आणि असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा ज्यूस तयार करायचा आहे. सो एक पसरट भांडं घेऊन मी त्याच्यामध्ये हा ज्यूस तयार केलेला आहे आणि आता आपण घेऊया आपला ग्लास ज्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रिंक बनवायचं आहे. सो ग्लास घेतलेला आहे एक काचेचं आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आपण हे जे क्रश करून घेतलेलं जे वॉटरमेलन आहे, कलिंगड आहे ते टाकायचे. याच्यामध्ये अर्धा लिंबू आपल्याला पिळायचा आहे, याच्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट लागते. याच्यामध्ये जाणार आहे पुदिन्याचे पत्ते. याच्यामध्ये आपण पुदिना धुवून वगैरे घ्या आणि मी असंच हाताने क्रश करून घेते, बारीक तुकडे करते. तुम्ही सुरीने कापले तरी सुद्धा चालतील. आणि मी हे असे बारीक तुकडे करून याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यानंतर हे मी एक शुगर सिरप बनवलेलं आहे. साखर आणि पाणी याला आधी उकळवून घेतलेलं आहे आणि मग थंड केलेलं आहे. सो पाणी जर समजा मी एक कप घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये जवळजवळ सहा ते सात चमचे साखर आणि मग ते उकळवून थोडं उकळी आल्यानंतर सुद्धा एक पाच मिनिटं ठेवून दिलं आणि मग ते शुगर सिरप रेडी झालेलं आहे आणि मग हे थंड करून आपण याच्यामध्ये वापरतोय. सो शुगर सिरप मी याच्यामध्ये वापरते आणि मग ते आपण आता मिक्स करून घेऊया, म्हणजे छान जे शु शुगर सिरप आहे ते व्यवस्थित मिक्स होईल साखरेचं पाणी आणि मग टाकायचं आपल्याला याच्यामध्ये सोडा. वाव, मस्त असं आपलं मोहितो ड्रिंक झालेलं आहे रेडी कलिंगडापासून ते सुद्धा. सो आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे कलिंगडाचे वेगवेगळे ज्युसेस बनवू शकतो. छान गार्निशिंग केलेलं आहे लिंब ठेवून त्याच्यावरती आणि मस्त असं ड्रिंक झालेलं आहे रेडी. तिन्ही सुंदर असे summer drinks आहेत, त्यामुळे नक्की करून बघा आणि आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.